अभिनंदन_पेंढारी मित्र परिवारातील सदस्य प्रदीप सागडे व अर्चना सागडे यांची सुकन्या कुमारी आर्या हिने दहावी शालांत परीक्षेत सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण घेत उज्ज्वल सुयश प्राप्त केले व आर्या ज्ञानमाता शाळेतील विद्यार्थिनी असून तिने शाळेतून तिसरा तर मुलींमधून पहिला क्रमांक पटकाविला आहे. तिच्या या उज्ज्वल सुयशाबद्दल अभिनंदन_पेंढारी मित्र परिवारातर्फे ज्येष्ठ समाजसेवक श्री पुरुषोत्तमजी मुडदा, चंदू देशमुख, दीपक हुंडीकर, कॅप्टन दिलीपजी ठाकरे, महेंद्र देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत कुमारी आर्यांचा कौटुंबिक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन अभिनंदन_पेंढारी यांनी आपल्या प्रास्ताविकातून दिले. अभ्यासासाठी घेतलेले परिश्रम व कुटुंबाची शिक्षणासाठी आस्था व तळमळ व शिक्षकांचे मार्गदर्शन हे तिच्या यशाचे गमक आहे, असे स्पष्ट केले. यावेळी आर्यांचा पुष्पगुच्छ, मोत्यांची माळा, गौरवपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या दरम्यान अनेकांनी आपल्या मनोगतातून आर्याचे कौतुक करून भविष्यातही गुणवत्ता कायम राखण्यासाठी शुभेच्छा दिल्या. आर्या हिने आपल्या मनोगतातून तिने परीक्षेसाठी केलेले अभ्यास व सराव याची माहिती देऊन गुरुजन, माता पिता व कुटुंबातील ज्येष्ठांचे मार्गदर्शन यामुळे मी हे यश प्राप्त केले असे सांगितले. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मित्रपरिवारास धन्यवाद देऊन या सत्कारामुळे आर्याला अधिक ऊर्जा मिळेल व मनोबल उंचावेल असे सांगून प्रदीप व अर्चना सागडे यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.